आजच्या कार्यक्रमासाठी आपले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्ह्याचे कार्यवाह श्री जोंधळे सर या ठिकाणी आले. प्रथम दर्शनी मी त्यांचं स्वागत करतो. आपल्या akole नगरपंचायतीचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे हेही या ठिकाणी आले, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. akole नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष शरदराव नवले हेही या ठिकाणी आले, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. अकोला एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष म्हणजे जे आपलं अकोला कॉलेज आहे आणि ह्या तालुक्यामध्ये ज्या शिक्षण संस्थेचा विस्तार या तालुक्यामध्ये झाला त्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनीलराव दातीर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आणि तसेच आपले आणि माझे स्वतःचे वर्गमित्र आणि अकोला एज्युकेशन संस्थेचे जनरल सेक्रेटरी सुधाकर आप्पा देशमुख यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो. आमचे परममित्र नेहमी ज्यांच्या सानिध्यामध्ये आणि ज्यांच्यामध्ये राहून माझंही नेतृत्व थोडंफार विकसित झालं असे अकोला मंडळाचे अध्यक्ष राहुल देशमुख, कोतुळ मंडळाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब सावंत आणि त्यानंतर भाजपचे किसान मोर्चाचे अध्यक्ष साहेबराव दातखिळे, भाजपचे ज्येष्ठ नेते रमेशराव राक्षे, भाजपचे आमचे दुसरे ज्येष्ठ नेते की ज्यांनी मला 30-35 वर्ष साथ दिली असे ते समोर जाऊन बसले असे धनंजय संत या ठिकाणी, धनंजय संत आणि रमेश राक्षे कृपया तुम्ही व्यासपीठावरती यावं.
धनंजय इकडे.
आणि लीलावतीमधून जो स्टाफ या ठिकाणी आलाय त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. ग्रामस्थ तसे नातेवाईक आप्तेष्ट यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. म्हणजे आता यांनी माझ्यावरती धर्मसंकट टाकलं.
काय आहे माहिती का, इतिहास हा स्मरणात ठेवायचा असतो, इतिहास हा डोक्यात ठेवायचा असतो आणि पुढची वाटचाल करायची असते. म्हणून मी इतिहासात जास्त जाणार नाही, परंतु एवढंच सांगेन की आमच्या वडिलांना 5 जण भाऊ होते, परंतु जे कर्तृत्ववान होते असे सिरियल नंबर प्रमाणे 50 वर्षाच्या आत माझ्या वडिलांसहित सगळ्यांचं देहांत झाला. त्यानंतर जेव्हा आमची मुलांची पिढी आली ह्या 5 घरामध्ये, त्याच्यामध्ये असं झालं की जी मुलं कर्तृत्ववान ठरली ती काळानं नेली. आता शुभमचे जे आजोबा होते ते कॅन्सरच्या आजारानं त्रस्त होते, पित्ताशयाचा त्यांना कॅन्सर झाला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं. परंतु लहान मुलं, हा प्रपंच लहान, दुसऱ्या एका भावाचं रामनाथ म्हणून निधन झालं आणि ही मुलं वाऱ्यावरती कुठंतरी पडली नाही पाहिजे यासाठी त्यांच्या आईने दोघी आया त्या ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि दुधाचा जो धंदा, म्हणजे मगाशी प्रवीणनं सांगितलं की सुनीलराव आता आपल्याकडे 50 माळ्याच्या इमारती झाल्या. या कालखंडामध्ये मुंबईमध्ये 4 माळ्याच्या 5 माळ्याच्या इमारती होत्या. 40 लिटरची बाटलीत दूध असायचं, आता पिशव्या निघाल्या. 40 लिटर एका पिशवीमध्ये, दुसऱ्या पिशवीमध्ये 40 लिटर, 80 लिटर दूध घेऊन प्रत्येक बिल्डिंगचे 5 मजले चढायचे आणि 5 मजले उतरायचे. हे मंगेश, पिंट्या, त्याची आई यांनी सगळ्यांनी हे काम केलं आणि हा प्रपंच उभा करण्याचं काम केलं. सुदैवानं मंगेश जेमतेम 10वी पास होऊन 11वीत गेला होता आणि त्याच्यापेक्षा छोटा भाऊ, बहिणी बारक्या, या बहिणीचे लग्न करायची, सगळा प्रपंच हे करायचा, याच्यामध्ये वहिनीनं चांगल्या पद्धतीचे हँडलिंग करून या ठिकाणी प्रपंच सुरळीत पद्धतीनं आणण्याचं काम केलं. मंगेश जेव्हा लीलावतीला लागला आणि मग कुटुंबाने जरा ग्रीप घ्यायची आणि वहिनीचं काम संपलं. धाकटा संतोष हा सुद्धा प्रचंड मेहनती आणि त्याला जी मिळालेली मंडळी आहे, म्हणजे विशेष कौतुक करीन सर. तुम्हाला सांगतो, ती हिरानंदानीला सिस्टर होती, एक नंबरची सिस्टर.
तो अपन क्या करें, उसके घर पे है, एक काम करो, मैं प्रोग्राम में हूँ तो थोड़ा 7 बजे तो नहीं, बहुत सारे नंबर है, तो आप उस नंबर से बात करेंगे उनके घर पे आए तो नंबर याद नहीं आएगा।
कुठेही तिनं जरी अपॉइंटमेंट टाकली तर 50-1 हजार रुपये तर तिला पहिल्या टोकनला पेमेंट सुरू व्हायचा. अशी ती डॉक्टर कम म्हणजे सिस्टर कम डॉक्टर आहे.
तो मेरे को आधा एक घंटा दीजिए, मैं आपको
कारण माझ्या सुद्धा गोळ्या ह्या मुंबईवरून सांगितल्या जातात, काय करा आणि काय नका करू.
Yes sir, yes
म्हणजे एवढी हुशार ती सुनबाई.
yes.
आणि मंगेशची जी मंडळी आहे ही सुद्धा अत्यंत हुशार आणि चाणाक्ष ह्या कुटुंबाला एकत्रित बांधण्याचं काम लतानं केलं. आणि लतानं एक चांगल्या पद्धतीचं नातेवाईकांमध्ये सगळ्यांमध्ये कोऑर्डिनेशन हा प्रपंच पुढे नेण्याचं काम केलं. दुसरे जे पुतणे आहेत, तो आता शशी म्हणून आहे, जरा थोडासा उभा राह, त्याचाही परिचय करून देतो. तो पाठीमागं उभा आहे. याचं प्रभादेवीला रेडीमेड गार्मेंट आहे. जॅकेटवाला ज्या दिवसापासून झाला, खरी म्हणजे यांची प्रेरणा. जॅकेट पहिल्यांदा मला घालायला शिकवलं ह्या पुतण्यांनी शिकवलं. म्हणजे ही जी मुलं आहे अतिशय कर्तबगार अशा पद्धतीची पिढी ह्या कालखंडामध्ये मला जी पाहायला मिळाली. आणि त्यामध्ये शुभम आहे. शुभमनं शिक्षणामध्ये सर जेव्हा जेव्हा मी जर कधी डोंबिवलीला गेलो तर त्यावेळेस अभ्यास सोडून हा कधी बाजूला नाही. वडिलांची शिस्त म्हणजे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, पिचड साहेब याला ॲडमिट होते लीलावतीला आणि मंगेश त्या ठिकाणी जाऊन साहेबांना भेटत होता, काय जे सहकार्य करायचं ते सगळं करत होता. आणि ते सगळे तिथून डिस्चार्ज झाल्यानंतर 8-15 दिवसानंतर जेव्हा साहेब अकोल्याला आले तेव्हा मला त्यांनी फोन करून घेतला. आणि त्यावेळेस मला वाटतं सुनील राव असतील, सुधा आप्पा, यशवंत आबाळे आणि त्यानंतर राजू डावरे आणि मला, 5 जणांची आमची हजेरी असायची नेहमी. आणि साहेब आले आणि साहेब मला म्हटले, तो लीलावतीवाला पुतण्या तुझ्यापेक्षा अत्यंत हुशार आहे, खरं राजकारणामध्ये तो पाहिजे होता, तू नसला पाहिजे होता. म्हणजे ह्या भाषेत मधुकरराव पिचड त्या ठिकाणी माझ्याशी बोलले. म्हणजे इतका मला तर एवढा आनंद झाला त्या दिवशी का गुरुपेक्षा शिष्य जेव्हा मोठा होतो किंवा बापापेक्षा मुलं जेव्हा मोठी होतात त्यावेळेस खरंच हृदय भरून येतं. आणि अशी कर्तबगार मुलं ज्या परिवारामध्ये निर्माण होतात असेच परिवार सुसंस्कृत एक चांगल्या पद्धतीचा परिवार निर्माण करायचं काम ह्या कुटुंबांमध्ये सुरू झालेले. भावाभावांमध्ये समन्वय. सर, मला कधी एकही दिवस असा आठवत नाही की हे चुलत पुतणे आहेत, की हे चुलत भावांची माझी मुलं आहेत, किंवा हे पोरा पोरांमध्ये काय एकमेकाचं कोऑर्डिनेशन एवढं भारी आहे, नेटवर्क एवढं भारी आहे की ज्या ज्या वेळेस मी मुंबईमध्ये जाईन त्यावेळेस मी पोचलो का अर्ध्या तासाच्या आत टीम ज्याच्या त्याच्या ड्युटीवरून कुठंतरी एकत्र येणार आणि मग तिथून पुढं माझा दौरा सुरू होणार. म्हणजे असा परिवार मी माझं भाग्य समजतो की ज्या पिढीला आम्हाला शिकता आलं नाही, आमची पिढी बर्बाद झाली, त्याच्यानंतर आमच्या मुलांची पिढी काहीशी व्हायबल झाली आणि त्यामध्ये नातवंड जेव्हा पुढं निघायला लागले, अक्षरशः ज्या दिवशी आता मी एक आमची नात दुसरी BMS करती, एक CS करती, एक CSM काय म्हणतात CMS, म्हणजे त्यांच्या काही डिग्र्याच मला सांगता येते नाही. अशा पद्धतीच्या डिग्र्या घेणारी पोरं ह्या माझ्या परिवारामध्ये जन्माला आली. आणि खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की पवित्र तो देश पावन ते कुळ, जेथे हरीचे दास जन्म घेती. जर ह्या कुटुंबामध्ये चांगल्या पद्धतीची मुलं घडावीत याच्यासाठी जाणीवपूर्वक आम्ही काही कंपल्सरी प्रयत्न केले असतील, परंतु आमच्या प्रयत्नांपेक्षा आमची मुलं सुजाण आणि सुशील निघाली याचा मला अभिमान. एवढंच या ठिकाणी सांगाल, पण शुभमला एक या ठिकाणी जाता जाता एक संदेश देतो. माणसाला जीवन मिळतं, प्रपंच मिळतो, नोकरी मिळते, प्रपंच हा चालू चालू होतो, कोणाचाही प्रपंच राहत नाही, परंतु परोपकार बाकी करावा लागतो आणि तो जाणीवपूर्वक करावा लागतो. हे शुभमनं ध्यानामध्ये घ्यायचं. दुसरं काय ध्यानामध्ये घ्यायचं आहे? जननी जन्मभूमी स्वर्ग से मान है, इसके वास्ते तन है मन है और प्राण है.
तू सीए झाला, तुझ्या समोर कंपनीचे प्रचंड अकाउंट येणार आहे. तू आता आताच्या याच्यामध्ये काय आपण म्हणतो, सेल टॅक्स नाही, दुसरा टॅक्स कोणता, Income tax.
GST.
आता नवीन सिस्टीम निघाली आणि त्या नवीन सिस्टीम मध्ये तुम्ही त्याचं ऑडिट करणार. ज्या चोर कंपन्या आहेत किंवा ज्या ठिकाणी चोरी होती, ज्या ठिकाणी या राष्ट्राची हानी होती, ती आपण सीए म्हणून कंपल्सरी थांबवली पाहिजे. हे आजोबा म्हणून तुला माझं सांगणं आहे. प्रथम माझं गाव, माझ्या आई वडिलांची सुद्धा सेवा चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे. आजीची सुद्धा सेवा चांगल्या पद्धतीची तुझ्या हातून घडली पाहिजे, हे माझं या ठिकाणी सांगणं. दुसरं सांगणं की आपलं गाव आहे, गावानंतर देश आहे. या देशाच्या कर्तव्यामध्ये कुठेही आपण कसूर करणार नाही. आणि जननी जन्मभूमी ज्या वेळेस म्हणतो, ज्या ठिकाणी आईनं आपल्याला जन्म दिला त्या मातेचा आपल्या हातून उद्धार झाला पाहिजे आणि तिच्याही ती कर्तव्यामधून आपण मुक्त झालो पाहिजे, अशा पद्धतीची आयुष्याची रचना करावी लागेल. दुसरी रचना तुला काय करावी लागेल की ज्या वेळेस हे राष्ट्र अडचणीत असेल, हा देश अडचणीत असेल, त्यावेळेस देशकार्याच्या देशाच्या विरोधात माझ्या हातून कुठलंही कृत्य घडणार नाही याची जाणीवपूर्वक खबरदारी ही आजोबा या नात्यानं तुला सांग. कारण आजही अनेक लोक काही म्हणत असतील, परंतु ही आपल्या घराण्याची परंपरा आहे. आजही संतू मास्तरचं कैलासवासी संताजी भांगरे यांचं स्मरण काय येतं की ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये शिवडी मंडळामध्ये ते काम करत असताना कार्यवाह पदापर्यंत होते, अनेक गोष्टींमध्ये रचनेमध्ये होते. परंतु ज्या वेळेस पहिल्यांदा गांधी हत्या झाली, अटक होणारा माणूस या तालुक्यातला पहिला माणूस 2 वर्ष जेलमध्ये, इमर्जन्सी लागली 77 साली.
ती ऑडिओ केबल टाक बरं.
77 साली इमर्जन्सी लागली. या इमर्जन्सीमध्ये तो कालखंड असा होता की त्यावेळेस दत्ता सामंत दत्ता सामंत युनियन आणि भंडारी तारमेटलमध्ये स्ट्राईक झाला. आमच्या कुटुंबातले बरीचशी माणसं म्हणजे माझे चुलते जर सोडले ते रिचर्डसन कोर्टासह होती, परंतु बरेचसा परिवार आमचा भंडारी तारमेटलमध्ये होता. संप झाला, सगळे गावाला आले. संप झाल्यामुळं तिथं थांबण्यापेक्षा गावाला आले आणि इमर्जन्सी मधून एक वर्षाच्या जेल नंतर नाना सुटले. सुटल्यानंतर त्यांना मलेरिया झाला. नायर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं गेलं. फक्त आम्ही दोनच माणसं त्या ठिकाणी होतो, एक रामनाथ आणि दुसरा मी. बाकीचं सगळं संघ परिवार होता. म्हणून 73 साली संघाची दिलेली मला नानांनी दिलेली हाफपॅन्ट, तो शर्ट आजही माझी परिस्थिती असू नाहीतर नसू, मी आजही त्या विचारधारेशी अनेक प्रबोधन आले असतील, अनेक गेले असतील, आयुष्यामध्ये अनेक घडामोडी घडल्या असतील, परंतु विचारापासून कधीही विचलित झालो नाही. जो राष्ट्रीय विचार नानांनी मला दिला त्याच विचारावरती आजपर्यंत मी चाललो. आणि म्हणून कुटुंबाची एकता, कुटुंबाची जबाबदारी, कुटुंब, देश, गाव ह्या सगळ्या गोष्टींकडे तुला जाणीवपूर्वक लक्ष घालावं लागेल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय श्री.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.